अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पारि पारिजातकाचे झाड घरामध्ये लावण्याचे काय फायदे होतात आणि त्याचे काय महत्त्व आहे आणि ते स्वर्गातून धर्तीवर कसे आले, या सर्वांची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. घरामध्ये पारिजातकाचे झाड लावणे शुभ मानले जाते. माता लक्ष्मीला पारिजातकाचे फूल खूप प्रिय आहे. ज्या ठिकाणी पारिजातकाचे झाड असते तेथे माता लक्ष्मीचा वास असतो. ही फुले खूप सुवासिक असतात. यामुळे या फुलाच्या सुगंधाने मानसिक संतुलन चांगले राहते आणि ताणतणाव कमी होतो आणि आरोग्य देखील चांगले राहते. वास्तुशास्त्रात पारिजातकाच्या झाडाला खूप महत्त्व आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी पारिजातकाचे झाड घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला लावावे. ही फुले दिसायला खूप सुंदर असतात. पारिजातकाच्या फुलांचा वापर महादेव आणि भगवान विष्णू यांच्या पूजेमध्ये देखील केला जातो. त्वचेसाठी देखील या फुलांचा वापर केला जातो. ज्या व्यक्तींना घरात, समाजात मानसन्मान मिळत नसेल, कोणी किंमत देत नसेल, त्या व्यक्तींनी पारिजातकाच्या फुलामध्ये केसरी रंगाची दांडी असते ती थोडीशी चोळून कुंकू किंवा गंधामध्ये, अष्टगंधामध्ये कपाळाला लावावे. यामुळे तुम्हाला समाजात मानसन्मान मिळू लागेल, घरात तुमची किंमत वाढू लागेल. धनवृद्धीसाठी धनवृद्धी व्हावी यासाठी तुम्ही प्राजक्ताची फुले किंवा गजरा महालक्ष्मीला रोज अर्पण करावा. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तुमच्या पैशांच्या सर्व समस्या दूर होतील. ज्या ठिकाणी, ज्या घरामध्ये या फुलांचा सडा पडलेला असतो त्या ठिकाणी वास्तुदोष आढळत नाहीत. तेथील वातावरण आनंदी असते. असं म्हणतात पारिजातकाचे झाड पहिले स्वर्गात होते व नंतर श्रीकृष्ण कृष्णांमुळे हे झाड स्वर्गातून धर्तीवर आले. हे झाड समुद्रमंथनातून चौदा रत्न जे बाहेर पडले त्यामधूनच हे पारिजातकाचे झाड देखील बाहेर पडले होते. या फुलांना स्पर्श करण्याचा अधिकार फक्त उर्वशीला होता. भगवान कृष्णांनी युद्ध करून हे झाड पृथ्वीवर आणले. तुम्ही सुद्धा पारिजातकाचे झाड तुमच्या बाल्कनीमध्ये, बागेत अवश्य लावा आणि त्याचे काय लाभ होतात हे कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.